आपला ओळख द्या अगोदर.
माझं नाव सचिन किसन थोरात.
बरोबर. तर आपण हा जो प्लॉट पाहतो हा संपूर्ण प्लॉट किती आहे?
अर्धा एकर आहे, दीड गुंठा.
अर्धा एकराचा प्लॉट आहे. तर अर्धा एकराचा प्लॉटला या ठिकाणी आपलं किती पाकिट लागले बियाचे समजा?
साधारण तीन तीन साडेतीन लागले, तीन लागले.
तीन साकेट, म्हणजे समजा तीन पाकिट धरून चला. तर जर विचार केला तर आपण ठिबक आथरलं बरोबर.
बरं.
ठिबकच्या लाईन तर हे लाईनचं अंतर कमीत कमी मला असं वाटतं दहा फुटाचं अंतर आहे, दहाच अंतर आहे.
दहाचे
आता बरेच जण शेतकरी म्हणतात की थोडंसं का दाणेदार खतांचा बेसल डोस भरला पाहिजे, थोडेसे क सोलेबल खतं सोडले पाहिजे. तर आपला हा इतका सुंदर असा प्लॉट आहे, तर आपण सर्वप्रथम काय केलं त्यानंतर लागवड केली बरं?
सर्वप्रथम ब्लेड पाडून घेतले, व्यवस्थित ब्लेड पाडले, खतं भरली, शेणखत पहिलं भरलं.
बेड पाडून घेतले. हां, म्हणजे संपूर्ण प्लॉटला जास्त करून तुम्ही शेणखताचा वापर केलेला आहे.
अगोदर अगोदर शेणखताचा जास्त वापर केला, ब्लेड पाडले आणि त्यानंतर ठिबक हातरून थोडंसं बेसल डोस टाकून आपली लागवड केली.
हां हां हां, लागवड केली. म्हणजे आता याचं मी पाहतोय पा दहा फूट म्हणजे दहा ते बारा फुटाचं अंतर पाहतोय पा, पूर्ण असं जायलाही जागा शिल्लक नाही. आणि आता पाहिले की एका जागेवरती सहा सात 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 फळांचं सेटिंग भरपूर अशा सुंदर अशा प्रकार झालेलं आहे. आणि मालाची क्वालिटी पण खूप सुंदर आहे.
जे आपण म्हणतो ना मालाची चमक, ती चमक पण अत्यंत सुंदर पद्धतीने. तर याविषयी आपण काय बोलला, आतापर्यंत किती माल निघाला आहे आपला?
आता पत्तर तीन दोन ते तीन तोडे झाले तर प कमीत कमी शंभर सव्वाशे कॅरेट निघलेले.
सव्वाशे कॅरेटचा माल निघलेला आहे. तर आपण हा सर्व सर्व माल कुठं पाठवतो?
चाकणला पाठवतोय.
चाकणला पाठवतो. तर हायेस्ट रेट आपला आतापर्यंत काय भेटला आहे?
चौदा ते पंधरा रुपये.
पंधरा रुपये. म्हणजे समजा एका कॅरेटमध्ये जर वीस किलो माल बसला असेल तर समजा तीनशे रुपये कॅरेटनी बसलेला आहे. बरोबर बरोबर. तर बाकी मालाची तोडणी किती दिवसामधून करताय आपण?
रोज करतोय.
रोज. तर रोजचे किती कॅरेट माल निघतोय?
सात आठ दहा.
म्हणजे रोजचे सात ते दहा कॅरेट आपला माल निघतोय.
दहा कॅरेट. हा.
बरोबर आहे. म्हणजे आपण काय सांगू शकता बरं, समजा काही असं म्हणणं आहे की तरकारीची तोडणी म्हणा, कोणतंही भाजीपाला पीक असेल दिवसाआड केली पाहिजे, तर भोपळ्याबद्दल आपल्याला काय अनुभव आला बा समजा दुधी भोपळ्याबद्दल?
नाही, भोपळ्याचं असं आहे की दुधीमध्ये की रोज तोडला पाहिजे. जर एक दिवस गॅप जर पडला तर तो बदला म्हणून जातो, बदला पुढं चालत पण नाही,
रोज तोडला पाहिजे, बदला पुढं चालत नाही किंवा त्याला बाकीच्यापेक्षा रेट थोडाफार कमी भेटणार.
कमी भेटतो.
बरोबर. तर म्हणजे आतापर्यंत आपण रोजच तोडला पाहिजे, कारण आपण आतापर्यंत जो माल पाठवला त्याला हायेस्ट रेट पंधरा रुपयाच्या आसपास भेटलेला आहे.
रोज तोडला पाहिजे, रोजच तोडला. हो.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आता शेणखताचा वापर करण्यास सुरुवात केलेली आहे, जेणेकरून शेतीचा सेंद्रिय कर्ब, आणखीन काही कंपनीचे जे सेंद्रिय खत असेल त्या खतांचा वापर करून शेती सुजलाम सुफलाम करण्याच्या मार्गावरती सर्व शेतकरी आता धावत आहेत किंवा त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. तर तर नुसतंच शेतकरी बोलून पण दाखवत नाही आहे पहा. तर पहा एका जागेवरती भरपूर अशी सेटिंग झालेली, बरोबर आहे ना? कधी झालेली आता म्हणजे आपलं आता तोडा कधी झालेला आहे?
तोडा झालेला काल.
काल तोडा झाला आहे. तरी पहा ही फळं आणि जे नवीन फळं निघले, या फळांची क्वालिटी आणि चमक खूप सुंदर आहे.
हे नवीन
आपण काय सांगू शकता बरं, जर शेतकऱ्यांना आणखीन जर उत्पन्न घ्यायचं म्हणलं तर काही जणांचं म्हणणं आहे की हे प- पीक पूर्ण असं स्टेजिंगवरती केलं पाहिजे, काहींचं म्हणणं आहे खालीच केलं पाहिजे, याच्यावरती काय प्रत्येक?
स्टेजिंगवरती गेलेलं चांगलंच, पण स्टेजिंग आपल्याला कमीत कमी मोठा मंडप पाहिजे द्राक्षाचा.
हां हां
छोटा मंडप टिकत नाही.
द्राक्षेच टिकणारच नाही.
हां, खर्च भरपूर होतो ना मग.
पण कमीत कमी समजा जर शेतकऱ्यांना दुधी वापस लागवड करायची म्हणलं तर कमीत कमी किती रेट आवश्यक आहे तेव्हा शेतकऱ्याला परवड परवडू शकतो?
कमीत कमी पंधराच्या पुढंच.
पंधराच्या पुढंच
खर्च पण तसा आहे ना, पन्नास रुपये कॅरेटला खर्च आहे चाकण.
पन्नास रुपये कॅरेटला खर्च आहे समजा. मग समजा जर पंधरा रुपये कॅरेटने पंधरा रुपये किलोने जर भोपळा गेला तर तीनशे रुपये कॅरेटचे पैसे होतात, पन्नास रुपये खर्च होऊन अडीचशे रुपये सरासरी हातामध्ये पडत आहे. पण शेतकरी मित्रांनो, ही अर्ध्याच्या एकरावरती लागवड केलेली आहे तरी रोजचे दहा ते बारा कॅरेट माल निघतोय. म्हणजे सरासरी जास्त करून हे शेतकरी झिरो बजेट शेती करण्याचा प्रयत्न करत आहे. कमीत कमी सोलेबल खत असेल, कमीत कमी दाणेदार खत असून वापरून शेती करण्याचा प्रयत्न करत आहे. तर या अगोदरही आपण टोमॅटो या पिकाची लागवड केली होती, बरोबर आहे?
हो, केलं ना.
तर टोमॅटो पिकामध्ये आणि दुधी भोपळ्याच्या पिकामध्ये आपल्याला काय फरक जाणून आला?
टोमॅटो पिकामध्ये अं, आदब जास्त आहे आणि दुधीला आदब कमी आहे, भरपूर कमी आहे.
आदब जास्त आहे, कमी. आणि खर्चाच्या खर्चाचा जर विचार केला तर
बांधायचं नाही, खर्च नाही. हा, खर्च झिरो झिरो बजेट खर्च याला.
झिरो बजेट खर्च आहे. फक्त जो काय खर्च होईल तो आपला थोडासा खर्च केला की खतं थोडासा किरकोळ कारकोळ फवारलं, तसं टोमॅटोचं पिकाचं नाही.
थोडा हा खत सोडावंच लागते थोडंसं. हा, टोमॅटोला लय रिक्षी म्हणजे बांधणं आलं, फवारणी आल्यासारख्या.
बरोबर, त्या गोष्टीने त्याची काळजी घ्यावी लागते. बरं, आत्ता पाहू आपण प्लॉट चालू झाला किती दिवस झाले सरासरी?
प्लॉट चालू झालेला एक आठ दिवस झाला सर.
आठ ते दहा दिवस समजा झालेले आहे. मग तसा जर विचार केला तर अर्धा एकर आणि वरती पण थोडंफार काही क्षेत्र आहे.
हा, तेवढंच आहे.
तर आता हे मी पाहू शकतो इथं चालायला सुद्धा जागा नाही शिल्लक, म्हणजे इथं इतक्या प्रकारची दाटी झालेली आणि तुम्ही सांगता इथं आपण शेणखताचा जास्त वापर केलेला आहे.
जास्त.
बरोबर. आणि वरती जे अर्धा एकर क्षेत्र आहे, बरोबर आहे, तिथं शेणखताचा वापर कसा केलेला आहे?
हो, तिथे शेणखताचा वापरच नाही आहे.
तर शेतकरी मित्रांनो, शेणखताचा वापर केलेला दुधी भोपळा आणि शेणखताचा वापर न केलेला प्लॉट आपण लगेच जाऊन पाहूया आणि त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया की यामध्ये शेणखताचा वापर केलेला प्लॉट आणि न केलेल्या प्लॉटमध्ये काय फरक आपण पाहू शकतो. तर अशा सुंदर पद्धतीने काल थोडासा पाऊस झाल्यामुळं थोडं फळांना माती लागलेली आहे, पण माती लागल्यानंतर हे फळांची पुरेपूर स्वच्छता ठेवून फळांची पॅकिंग चालू आहे. पहा, इतकं सुंदर अशा पद्धतीने फळांची सेटिंग चालू आहे. कमीत कमी एका कॅरेटमध्ये किती नग असू शकतात बरं?
कमीत कमी बावीस ते पंचवीस नगाचे.
बावीस ते पंचवीस नग असू शकतात. म्हणजे ज्यावेळेस मी दुधी भोपळा करतो त्यावेळेस पस्तीस छत्तीस नग बसायचे. आणि खूप सुंदर अशा एक नंबर क्वालिटीचा माल तुम्ही काढलेला आहे पहा. आणि हे ह्याची पॅकिंग वगैरे करण्याचं काय म्हणजे काय जण तर पहिले पॅकिंग करत नव्हते, आता पॅकिंग तुम्ही करताय बा,
हा सुरक्षित आपला माल सुरक्षित मार्केटला पोहोचवा, मग क्वालिटी टिकून राहावं तिथं.
आणि मालाची क्वालिटी टिकून राहावा ह्या दृष्टिकोनाने.
हा,
चला तर आपण मित्रांनो पाहूया, काही ठिकाणी चुकून हुकून जो राहिलेला आहे हा माल बदलत आहे, बदल्याचा माल पण विकतोय, पण त्या पद्धतीने त्याला रेट भेटत नाही पहा. तर ते जागेवर ते आपण जे उभं राहिलो होतो हा खालचा प्लॉट आणि यालाच खेटून हा वरचा प्लॉट, तर याला आपण शेणखताचा वापर कसं काय
शेणखताचा वापरच नाही केला त्याच्यामुळं थोडंसं अजिबात
बिलकुलही केलेला नाही. आणि मग त्या मग प्लॉटमध्ये ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय बदल दिसून आला?
बदल असं दिसून आला की शेणखत खालच्या खोंडीला जास्त असल्यामुळं ते व्यवस्थित आला आणि ह्याला शेणखत नसल्यामुळं हा जमीन मत चागली, पण तरी पण प्लॉट साधला नाही.
हां हां म्हणजे त्याच्यापेक्षा ही जमीन काळवाट जमीन चांगली,
काळवट जमीन आहे एकदम, म्हणजे जमीनला एक नंबर आहे, पण त्याला शेणखत नसल्यामुळे तो प्लॉट व्यवस्थित साधला नाही.
जमीन एक नंबर आहे, व्यवस्थित साधणार.
शेणखत महत्त्वाचं आहे.
म्हणजे जमिनीला तुमचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना जमिनीला शेणखत खूप म शेणखत महत्त्वाचं, म्हणजे काही करा शेतीमध्ये पण अगोदर शेणखताचा वापर करा, शेणखताचा.
शेणखत खूप महत्त्वाचं आहे. हा सगळा बदल शेणखताचाच आहे इकडून इकडं.
मग आपण पाहू शकता हे पहा ना, हे इथे एक झाड लागलं आहे, त्यानंतर इथालचं गेलेलं आहे, म्हणजे हे इथं परत एक इथं इथं नाही आहे. म्हणजे ज
हे सगळं पातळ झालेलं आहे असं मी शेणखत.
म्हणजे लागवड एका दिवसाची का वेगवेगळं?
सगळे एका दिवशी केलेले, एका दिवशी केलेले.
सगळं एका दिवशी केलेलं आहे. फक्त त्या प्लॉटला शेणखत आहे आणि ह्या प्लॉटला शेणखत नाही.
शेणखत आहे, शेणखत नाही.
म्हणजे सगळ्या गोष्टी बरोबर आहे, फक्त या प्लॉटला एक टक्कासुद्धा त्यांनी शेणखत वापरलेलं नाही आहे. आणि शेणखत न वापरल्यामुळे एकदम अलगदपणे चालू शकतो. आणि खालच्या प्लॉटमध्ये अशी परिस्थिती, चालायला सुद्धा जागा शिल्लक नाही आहे. बरोबर आहे.
नाही,
आता एक प्रश्न आपल्याला विचारतो, जर आपण खालच्या प्लॉटसारखं जर याला त्या पद्धतीने जर शेणखत आपण जर टाकलं असतं तर याचा परिणाम काय दिसून आला असता बरं?
याचा परिणाम असा दिसू लागला, मला आहे ना कमीत कमी पस्तीस ते चाळीस कॅरेट निघावा असा टार्गेट होता आपलं, रोजचे निघावा असं टार्गेट.
हां, म्हणजे दिवसाआड का रोजचे?
हां, त्या पद्धतीने तयार होतो.
रोजचे, म्हणजे त्या पद्धतीने तुम्ही तयारीला होते.
फक्त शेणखतच कमी पडलं त्याच्यामुळं हा प्लॉट व्यवस्थित आला नाही, शेणखताचा फरक झाला.
मग हां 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 म्हणजे म्हणजे मित्रांनो विचार करा, जर आज पंधरा रुपये किलोचा रेट आहे, तीनशे रुपये कॅरेटचा रेट आहे, आणि जर तीस ते पस्तीस कॅरेट, मी म्हणतो तीस कॅरेट धरून चला, तरी रोजची पट्टी नऊ हजार रुपये लागली असते. खर्च अर्च धरून समजा मजूर म्हणा किंवा आता म मजूर लावण्यापेक्षा यांच्या घरामध्ये थोरात पाटील त्यांच्या पत्नी आणि त्यांचा मुलगा त्यांना या गोष्टीमध्ये थोडं सहकार्य करतात, त्यामुळे मजुराची काही आवश्यकता नाही आहे. आणि मग रोजचे जर तीस कॅरेट म्हणलं आणि तीनशेने जर हिशेब धरला तर नऊ हजार रुपये रोजची पट्टी लागली. बरोबर आहे. मग समजा खर्च धरा बुवा हजार दीड हजार रुपये खर्च धरावा, वाहतूक म्हणा, गाडी भाडं म्हणा, ह्या गोष्टींचा जर विचार केला तर समजा दीड हजार रुपये खर्च झाला तरी तुमच्या हातामध्ये साडेसात हजार रुपये रोजचे शिल्लक राहिले असते. हो, बरोबर आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी विचार करण्याचं गरजेचं आहे की तुम्ही लय मोठ्या बागाची अपेक्षा करण्यापेक्षा थोडा छोट्यातून जर सुरुवात केली तर खूप सुंदर अशा पद्धतीने आणखीनही काही खूप मोठा बदल करता येऊ शकतो. फक्त शेतीला शेणखत असेल, सेंद्रिय खत असेल, कोणती का व्हायना खतं वापरा, जेणेकरून जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढेल. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला की गांडुळांची संख्या वाढेल, गांडुळांची संख्या वाढली की शेती सुजलाम सुफलाम होईल आणि तुमचं निघणारं उत्पन्नही खूप सुंदर अशा पद्धतीने निघेल. तर शेतकऱ्यांना एक दोन मिनिटांमध्ये काय सल्ला देऊ शकता बरं आपण? समजा जर समजा भाजी कोणतीही शेती करायची, भाजीपाला शेती असेल किंवा फळ शेती असेल किंवा आणखीन काय असेल, तर काय सल्ला देऊ शकता बुवा आपण?
शेतकऱ्याला एकच सांगू इच्छितो, कमीत कमी शेती करताना शेणखताचा जास्त वापर करा. आपल्या घरचं शेणखत पहिलं महत्त्वाचं आहे, इतर खतापेक्षा शेणखत जास्त महत्त्वाचं आहे.
शेणखत महत्त्वाचं आहे. बरोबर
आपल्याला शेती करायची म्हणजे तेच परवडे परवडेबल आहे ते शेणखत.
बरोबर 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 बरोबर
त्याच्यामुळं आपल्याला हे शेणखत लय महत्त्वाचं आहे. शेणखत टाकूनच आपण आपण जास्त प्र प्रमाणात शेती करावी.
शेती करावी. चला, तर आपण आपला बहुमूल्य असा वेळ आमच्या कृषी मित्र Gorakh Sangale या यूट्यूब चॅनलला दिला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून सांगू शकता. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.